कधी बदलणार मुलींची परिस्थिती आणि कधी मिळणार त्यांना मान आणि आदर बरं झालं मी लग्नच केलं नाही अजून आणि असं मैत्रिणींकडून त्यांचे वाईट अनुभव ऐकून तर नकोच वाटतं अगं काय झालं दीप्ती आई अगं ह्या स्वतःही एका बाईच्या जन्माला येऊन असं एवढं निष्ठूर कसं काय गं वागू शकतात आणि स्वतः वाईट वागणूक देऊन वरून त्यांनी म्हातारपणी छान सांभाळावं अशी अपेक्षा कशी ग करू शकतात अच्छा असं आहे तर आज कोणत्या मैत्रिणीला दुखावलंय तिच्या सासूने आई सुमीचा फोन आलेला खूप दुखावलंय तिला तिच्या सासूने खूप रडत होती आणि ती अमनला त्याच्या आईचे तो गेल्यावर जे ती सुमीबरोबर वागते ते प्रताप सांगत नाही ना त्याचाच फायदा उचलते तिची सासू आई अगं उठसुट सुमीचं अख्खं खानदान बाहेर काढते आणि तुझ्या बापाच्या घरून नाही आणलंस सगळं अशी टोमणे मारते प्रत्येक गोष्टीत ढवळाढवळ धवड़। आणि आई सुमीला भूक लागली आणि तिने न विचारता खाल्लं की अशा वागणार ना की सुमीने काही चुकीचं काम केलं आणि खाऊन काम करावं त्याची पण सोय नाही काम पडली आहेत खायला घेतलंच आधी असं ऐकवणार सुमीच्या हातातला घास ताटातच राहतो आई आणि डोळ्यात पाणी मग सुमी सकाळी सहा ते साडे अकरा काम आटपून सर्वात शेवटी खाते स्वतःच्या तब्येतीकडे साफ दुर्लक्ष केलं तिने याचा परिणाम तिची संरक्षण प्रणाली पार कोलमडली आणि तिला क्षयरोग झाला त्यात पण ही बाई आमच्या खानदानात कोणाला नाही झाला असे टोमने मारते आणि दुसरी सासू असती तर मुलाला सांगून रस्त्यावर फेकलं असतं म्हणे काय सोनं लागलंय का त्यांच्या खानदानाला नावाचं मोठं घर आणि पोकळ वाचा आणि विचार तरी बघ यांचे तिला एक अख्खं फळ खायची चोरी दूध प्यायची चोरी एकदा दूध संपलं तर काय हाहाकार केला या बाईने सांगू जिस्तेवरून भोळी पण एक नंबरची लब्बाळ बाई आहे मुलासमोर एक वागते आणि सुमीसमोर दुसरंच वर नाटकं कसली करते तू बघशील ना आई पुरस्कार देशील तिला अग पुरे दीप्ती किती तापमान वाढलं आहे तुझं नाकाचा शेंडा लाल झाला आहे बघ केवढा काय ग आई तू चेष्टा करतेस माझी मी तुला एवढं गंभीर प्रकरण सांगते आणि तू आई हम बोल आई एकना गते एक मी दीप्ती आणि तूच तेच बोलणार असशील मला पाठ झालेत हो ते संवाद थांब बोलून दाखवतेच चेक इट आऊट आई दादाचं लवकरच लग्न होणार आहे वचन दे तू तिलाही माझ्या आणि दादासारखंच वागवशील खाण्यावर किंवा अन्य गोष्टीवर उगाच बंधन लावणार नाहीस तिला तिचं छान जगू दे हवं ते करू दे उगाचे सल्ले देत बसू नकोस शेवटी तिने समंजस झाल्यावरच लग्नाचा निर्णय घेतला आहे सुनेला नाव ठेवण्याचे प्रकार नको आई पुरे पुरे फक्त एवढंच सांगेन सुन ही एक स्वतंत्र व्यक्ती असते तिला प्रत्येक गोष्टीत निर्णय घ्यायचा अधिकार आहे जसं तू तु, तुझ्या संसारासाठी केलंस तिलाही तिचे हक्क तू दिलेच पाहिजे त्यात कधीही ढवळाढवळ धवर करू नकोस आणि तू तिला तिची स्पेस आणि आदर दिलास ना की तिच्याकडून तुला ते दुप्पट तु मिळेल पण तू कुठल्याही कारणाने वाईट वागलीस तर तू ही अपेक्षा नाहीच ठेवायची अगदी संस्कारांच्या नावाखाली सुद्धा नको हो ग कळतंय मला प्रॉमिस आणि बरं का दीप्ती सगळ्या सासवा अशा नसतात बरं आणि हेही खरंच की सगळ्या सुना आणि सासवा वाईट नसतात पण तरी सुद्धा त्यांच्या नावाने ओरड होतेच सासूसुद्धा सुनच होती किंवा आहे स्वतःही ती बाहेरूनच आलेली असते आणि तिनेही तिच्या वडिलांच्या घरून सगळंच आणलेलं नसतं मग ती जशी लग्न करून आलेल्या घराला आपलं मानते तसेच सुनेही आपलं मानते मग हे असं ती बाहेरून आली आहे बोलणंच चुकीचं आहे काही सुनाही नीट वागत नाहीत अशी अफवा असते पण ह्याचं कारण ही नवीन सून घरात आल्यावर तिला कोणतीही सासू कशी वागणूक देते त्यावरच असते हो नाही म्हणूनच तुला सांगत असते आई सासू हो पण एक चांगली सासू हो मग तुझी सून ही तुला चांगलीच वागणूक देईल आदर द्या आणि आदर घ्या ठीक आहे दीप्ती माते असंच वागेन मी शेवटी ती पण कोणाची मुलगीच आहे तुझ्यासारखी लाडाकोडात वाढलेली आणि तिचं दोन्ही घरात हक्काचं असं एक स्थान आहे जे तिलाच मिळायला हवं आई तथाच तू धन्य झाले मी दीप्ती माते धन्य झाले तुझ्यासारखी मुलगी मिळाली मला आणि हो चांगलीच सासू मिळू दे माझ्या मुलीला आई ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद